आदरणीय व्यासपीठ आणि माझे शिक्षक बंधू भगिनींनो, मला माहिती आहे की सर्वांना जायचंय आणि एकेकाचं नाव वाढत राहतंय, पण ज्यांच्याबद्दल खास करून बोलायचं त्यांच्याबद्दल फक्त मी एक प्रसंग सांगतो. एक दिवस एक मोठा इंडस्ट्रियल गावामध्ये जातो आणि गावामध्ये त्यांना डिस्ट्रिक्ट वॉटर करण्याची फॅक्टरी टाकायची असते. मग ते एका नदीच्या बाजूला जागा पाहतात आणि नदीच्या बाजूला जागा पाहिल्यानंतर त्या नदीकडनं जाण्यासाठी एक छोटीशी नाव असते आणि त्या नावमध्ये फक्त दोघांना बसता येतं. मग तो नावाडी आणि इंडस्ट्री त्या हा उद्योगपती त्या नावेमध्ये बसतो. मग थोडं अंतर गेल्यानंतर तो जो उद्योगपती होतो त्याला विचारतो, काय रे म्हणे, काय करतो म्हणे तू? ते म्हणतो, साहेब मी नाव चालवतो. बर साहेब म्हणे, मी तुम्हाला पाहिलं नाही म्हणे कधी, तुम्ही नवीन आहेत का इथे? तर ते तो जो नावाडी असतो तो त्याला उत्तर देतो, नाही ना साहेब, तुम्ही नवीन आहे म्हणे. का म्हणे पेपर वाचत नाही का म्हणे? पेपरमध्ये माझा मोठा फोटो छापून येतो म्हणे दररोज. नाही ना साहेब म्हणे, मला वाचता येत नाही. अरे काय तुझी जिंदगी म्हणे, तुला वाचता येत नाही. जाऊ द्या ना म्हणे साहेब, कधी शाळेतच गेलो नाही म्हणे, तर मला कस काय वाचता येणार? काय तू शाळेत गेला नाही? मग काय तुझी जिंदगी म्हणे, तू शाळेत गेला नाही. मग पुढे आल्यावर म्हणतो, जाऊ द्या साहेब म्हणे, तुम्ही कशासाठी इथं आले? मी ना म्हणे इथं फॅक्टरी टाकणार आहे आणि चांगलं पाण्याच्या बॉटल शहरामध्ये देणार आहे. हे काय असतं म्हणे, शहर कधी पाहिलं का तू? नाही ना साहेब म्हणे, मी कधी गेलोच नाही म्हणे. ते म्हणे काय तुझी जिंदगी आहे, काही कामाची नाही म्हणे, तू शहर पाहिलं नाही. मग हे एवढं ऐकल्यानंतर ना त्यांच्या मनामध्ये असं व्हायला लागतं की मला काहीच येत नाही, मला काहीच येत नाही, माझी जिंदगी काही कामाची नाही. एवढ्यामध्ये ना नाव हालायला लागते आणि जेव्हा नाव हालायला लागते तेव्हा त्या नावेमध्ये पाणी यायला लागतं. मग त्या नावाड्याला लक्षात येतं की आता इथून उडी मारून पळून जाण्याची वेळ आली आहे. मग तो उडी मारून पळून जाण्याच्या तयारीला लागतो. तेवढ्यामध्ये एक प्रश्न विचारतो, का हो साहेब म्हणे तुम्हाला पोहता येतं का म्हणे? नाही ना म्हणे, मला पोहता नाही येत म्हणे. काय तुमची जिंदगी कामाची आहे म्हणे. या नंतर म्हणे तुला काय पाहिजे ते मी देतो, पण माझं जीवन वाचव म्हणतो. म्हणून त्याच्यानंतर तो नावाडी सांगतो त्यांना की साहेब मला पोहता येतं आणि जीवही वाचवता येतो. या गोष्टी मागे एकच आहे सर, की आम्ही आमच्या एका जीवनामध्ये ना, आपण शिक्षक आहे, आपण काही करू शकत नाही, आपल्याला इतर कामं करायची असतात, आपल्याला शिक्षणामध्ये पुढे जाऊ शकत नाही. ही जी आमच्या मनात भावना होती ती भावना तोडून काढण्याचं काम सन्माननीय शिंदे सरांनी केलेलं आहे. शिंदे सरांबद्दल शेवटची गोष्ट सांगतो. शिंदे सरांबद्दल, शिंदे सर ना हे अशा कोणत्याही गोष्टी घडत नाही तर ते खूप प्लॅनिंग करतात. एक इंग्रजीत म्हण आहे, if you fail to plan, if you fail to plan then you are planning to fail. जर तुम्ही नियोजन केलं नाही, जर तुम्हाला नियोजन करताना अपयश आलं तर तुम्ही अपयशाचं नियोजन करतात. संदेश शिंदे सर प्रत्येक काम अतिशय नियोजनानं करतात, म्हणून परीक्षा केंद्रावर सुद्धा परीक्षा केंद्रावर सुद्धा परीक्षा केंद्रावर वर्गामध्ये बसल्यानंतर त्यांचा प्रत्यक्ष शेवटचा जो सल्ला आहे तो प्रत्येकापर्यंत अगदी नियोजनबद्ध पद्धतीने पोहोचत असतो. आणि म्हणून शिंदे सर आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खास करून या या विष यावेळी सर्वांनी वेगवेगळ्या वेगळ्या सर्व मान्यवरांचे आभार मानले, पण मी एक शेवटचं सांगू इच्छितो सर, प्रत्येक व्यक्तीमध्ये अनेक गुण असतात आणि तो व्यक्ती निवडला पाहिजे. हे सांगण्या अगोदर एक डिस्क्लेमर देतो की हे कुणाशी निगडीत नाही. एक बाग असते, बाग आंब्याची असते, बागेमध्ये बगीचावाला असतो. तो माळी काय करतो, पंधरा दिवस गावाला जाणार असतो आणि पंधरा दिवस गावाला जाणार असल्यानंतर तिथं जे माकडं येतात ते माकडं तिथं आल्यानंतर ते जा फळ खात असतात, पण ते माकडांना त्यांना कधी हाकलून देण्याचं काम ते करत नाहीत. तर ते काय करतात की बाळा तू खात जा, आणि मग त्याला काही दिवस गावाला जायचं असतं, तर ते सांगतात की त्या प्राण्यांना असं सांगतात त्या माकडांना की मी पंधरा दिवस जाईल ना, तर दादा तू ना याला पाणी द्यायचं. मग ते खूप प्रामाणिक असतात. तो बगीचावाला गावाला जातो आणि पंधरा दिवस ते इतकं पाणी टाकत राहतात, इतकं पाणी टाकत राहतात की जे छोटे रोप होते ते रोप सर्व खराब होऊन जातात. यामध्ये चूक कुणाची, नावड्या त्या बगीचावाल्याची का माकडांची? माकडांनी तर काम अतिशय प्रामाणिकपणे केलं, पण ते काम देताना कुणाची निवड करावी हे त्या बगीचावाल्याला समजलं नाही. पण सन्माननीय शिंदे सरांना याची पूर्ण जाणीव आहे की ते योग्य लोकांची निवड करतात. या ठिकाणी आमचे राहुल पवार सर असतील, त्यांच्या टीममध्ये असणारे कमलेश पाटील सर असतील, तेजस्विनी देशपांडे मॅडम असतील, सीमा पाटील मॅडम असतील, आपल्या सर्वांमुळे, आपल्या पूर्ण टीममुळे आम्हाला इथपर्यंत यश मिळालं. एवढंच या ठिकाणी सांगतो. जाता जाता शिंदे सर एवढंच म्हणेल, चिरागो को संभाल कर रखिएगा, रात लंबी है. आपल्याला शिक्षण क्षेत्रात आम्हाला खूप मदत लागणार आहे. चिरागो को संभाल कर रखिएगा, रात लंबी है, मुसाफिर आप भी है, मुसाफिर हम भी है, फिर किसी मोड़ पे अपनी मुलाकात होगी. धन्यवाद, धन्यवाद.